नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. टोमॅटो पिकात सातत्याने शेतकऱ्यांना ज्या सगळ्याच विभागांमध्ये अडचण येते तो व्हिडिओचा विषय आहे. टोमॅटो पिकात साधारणतः 35-40 दिवसापासून गेरवा रोगाचं नियंत्रणच होत नाही. मग त्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे, व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. 35-40 दिवसामध्ये आलेला गेरवा रोग आणि फळावर अशा पद्धतीने आलेले स्पॉट कसे नियंत्रणात आणाल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. आणि त्यासाठी आपण प्रामुख्याने 2 ते 3 बुरशीनाशकांच्या फवारण्या कोणत्या केल्या पाहिजे, सातत्याने सुरू असलेला पाऊस, त्याचप्रमाणे झाडाची प्रतिकार क्षमता वाढवत असताना अन्नद्रव्य व्यवस्थापन, नुसते बुरशीनाशकांच्या फवारण्या करून त्या ठिकाणी आपल्याला फायदा होणार नाही. मग त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन, फळाची किपिंग क्वालिटी, फळाची फुगवण आणि जे पानं पिवळे पडतायत, आपण जर या ठिकाणी बघितलं अशा पद्धतीने पानं खाली पिवळे पडतायत, जैविक अजैविक ताण झाडावर येतो, गेरव्या रोगाचा प्रादुर्भाव होतोय आणि असंख्य बुरशीनाशकांच्या शेतकरी फवारण्या करतायत चुकीच्या. मग कोणत्या व्यवस्थितरित्या फवारण्या करून त्या ठिकाणी अशा पद्धतीने फळावर आलेले डाग याचं नियंत्रण असेल, त्याचप्रमाणे वरती अशा आपण जर बघितलं या ठिकाणी फुलांची संख्या असेल, वरती सेटिंग असेल, आतमध्ये झालेलं सेटिंग आपण बघतोय. मग हे सगळं फळ आपल्या हातात चांगल्या पद्धतीने कसं येईल त्यासाठी आपण कशा उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, प्रथमतः त्यांचं मी नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझे नाव अमित मधुकर जाधव, राहणार शिरूर, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
राहणार जिल्हा नाशिक. आपला मोबाईल नंबर?
9623356547.
डॉक्टर किसानकडे तुम्ही मार्गदर्शन घेतलंय, कोणत्या कोणत्या प्लॉटला घेतलंय?
मी आर्यमान व्हरायटी टमाट्याची 1 एकरसाठी तिला शेड्यूल घेतलं आहे Doctor Kisan आणि शिमला मिरचीसाठी 1 एकरचं शेड्यूल घेतलं.
ओके, काय वाटलं तुम्हाला ऑनलाईनमध्ये वेळापत्रक येतं, मोबाईलवर ते फॉलो केल्यानंतर काय वाटलं तुम्हाला?
जर Doctor Kisan यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचं शेड्यूल जर व्यवस्थित आपण फॉलो केलं तर अतिशय कमी खर्चात चांगले रिझल्ट मिळाले मला आणि उत्पादन पण चांगले जास्त मिळण्याची अपेक्षा आहे.
शिमला मिरचीचा प्लॉट किती दिवसाचा आहे तुमचा?
तो आता 50 दिवसात झाला आहे, एक तोडा झाला आहे.
एखादा तोडा झाला? किती क्षेत्र आहे ते?
14,000 काड्या आहे 1 एकर क्षेत्र,
पहिला तोडा किती कॅरेटचा झाला?
115 कॅरेट.
115 कॅरेट. दरवर्षी तुम्हाला ज्या शिमला मिरचीमध्ये थ्रिप्स असेल, माइट्स असेल, खरडा रोग असेल, यावर्षी काय वाटलं 50 दिवसामध्ये?
आम्हाला मागच्या वर्षाच्या तुलनेत डॉक्टर किसानचं शेड्यूल फॉलो केल्यामुळे यावर्षी मिरची पिकावर व्हायरस अत्यंत कमी आहे, म्हणजे नाहीच आहे जवळजवळ एक 5% जर सोडला तर. आणि सेटिंग पण चांगली आहे.
नक्कीच मित्रांनो, हा अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवत असताना गेरव्या रोगाच्या विरोधात आणि या फळांवर येणारे टिपके असेल, झांतोमोनस असेल, जैविक अजैविक ट्रेस असेल, हा बाहेर काढण्यासाठी पहिलं बुरशीनाशकांच्या 3 फवारण्या 4-4 दिवसाच्या अंतराने कशा घेतल्या पाहिजे. पहिली फवारणी त्या ठिकाणी तुम्ही थोडाफार सूर्यप्रकाश मिळतोय, ढगाळ हवामान आहे, पाऊस रिमझिम येतोय, अशा वेळेस तुम्ही 200 लिटर पाण्यामधून एकरी जर झाड अशा पद्धतीने डेव्हलप झालेलं असेल, प्लॉट खूप भरलेला आहे, फळांची संख्या चांगली आहे, फळं खराब होता कामा नये, पानं शेवटपर्यंत टिकली पाहिजे, त्यासाठी 200 लिटर पाण्यामधून नेटिओ 100 ग्रॅम, Z78 400 gram, gold seal 200 gram, हे तिघांचं कॉम्बिनेशन, नेटिओ 100 ग्रॅम, Z78 400 gram, silicon 200 gram, gold seal नावाने जर सिलिकॉन घेतलं तर खूप चांगलं किपिंग क्वालिटी पानांना मिळेल, क्लोरोफिल वाढेल, पानांची ग्रीनरी वाढेल आणि जास्तीत जास्त दिवस पानं टिकतील. आता दुसरी फवारणी परत एकदा बुरशीनाशकची काय घेतली पाहिजे, ती फवारणी खूप महत्त्वाची आहे. त्या ठिकाणी हर्जेनियम ट्रायकोड्रामा प्रोटेगो नावाने जे मार्केटमध्ये उपलब्ध आहे तो 500 ग्रॅम आणि प्रोस्टारचं टचअप हे जे बायोलॉजिकल बुरशीनाशक आहे, फंगीसाईड आहे, हे 500 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. तिसरा स्प्रे काय घेतला पाहिजे, तिसरा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे, नीट लक्षात घ्या. तिसरा स्प्रे काय घ्यायचा आहे, तो स्प्रे खूप महत्त्वाचा आहे. पहिला स्प्रे तुम्ही घेतला नेटिओ Z78 gold seal, त्यानंतर तुम्ही घेताय टचअप आणि प्रोटेगो, त्याच्या पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे, खूप महत्त्वाचा स्प्रे आहे तो. त्या ठिकाणी तो स्प्रे घेत असताना खूप काळजी तुम्हाला घ्यायची आहे. ती काळजी घेत असताना सिलिकॉन युक्त स्प्रेडर त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. तो स्प्रे काय आहे नीट लक्षात घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. ती फवारणी खूप महत्त्वाची आहे. त्या फवारणीमध्ये तुम्हाला 2 बुरशीनाशकांचा एकत्र वापर करायचा आहे, सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट. नीट लक्षात घ्या, सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट. इक्वेशन प्रो त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे 200 लिटरला 100 मिली आणि त्या इक्वेशन प्रो सोबत तुम्हाला कोसाइड 2200 ग्रॅम किंवा साधं COC जरी घेतलं तरी चालेल, 200 ते 250 ग्रॅम फक्त. अशा पद्धतीने तो स्प्रे घ्या. हे 3 फवारण्या तुम्ही केल्या, झाडावरील बायोटिक अबायोटिक जो ट्रेस आहे तो ट्रेस घालवायचा असेल तर जमिनीच्या माध्यमातून खोडाला कुठंतरी मुळा फुटायला सुरुवात होईल. वरती झाड कम्प्लिटली क्लिअर दिसतंय, खाली पांढऱ्या मुळांची संख्या चांगली आहे, परंतु झाड कुठंतरी थांबल्यासारखं ट्रेसमध्ये वाटत असेल त्यावेळेस अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना 35, 40, 50, 55, 60 दिवसाचा प्लॉट असेल त्या ठिकाणी एकरी तुम्हाला द्यायचं आहे 1 लिटर कुठल्याही चांगलं सीवीड एक्स्ट्रा ज्याला आपण म्हणतो त्या ठिकाणी वरद बायोटेकचं ग्रीन कव्हर घ्या, एकरी 1 लिटर. त्या ग्रीन कव्हर सोबत तुम्हाला वरद फर्टिलायझरचं 4 किलो कम्फर्ट सोल्युशन द्यायचं आहे. आणि हे दिल्यानंतर आता आपलं सेटिंग चांगलं होतंय, फुलं लागताय, फळांचं सेटिंग व्हायला लागलं, अजून फळांचं सेटिंग झालं पाहिजे त्यासाठी 200 लिटर पाण्यामधून प्युअर क्रॉपचं त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे फुलोरा 10 मिली.
060-20 500 ग्रॅम आणि बोरान 100 ग्रॅम. आता या पद्धतीत जर फळांवर स्पॉट येत असतील, हे जागेवर तुम्हाला थांबवायचे असतील तर याच्यासाठी 200 लिटर पाण्यामधून झांतो एक्स 250 मिली आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे बाविस्टीन 200 ग्रॅम आणि त्याच्यामध्ये प्लॅटिनम 500 मिली, ज्याच्यामध्ये ह्युमिक आहे, ॲमिनो आहे, फुलविक आहे आणि ते काय काम करणारे, बाविस्टीन आणि झांतो एक्स बरोबर जर प्लॅटिनम घेतलं तर तुमचा फळाची चकाकी, गुणवत्ता, क्वालिटी शेवटपर्यंत चांगलं टिकून ठेवायला काम करेल. पुढचा महत्त्वाचा विषय आहे की आपला विषय होता गेरवा रोग थांबवण्यासाठी 3 बुरशीनाशकांच्या कोणत्या फवारण्या केल्या पाहिजे. याच दरम्यान आपल्याला कीटकनाशकची देखील फवारणी दर 8-10 दिवसाला गेली पाहिजे. त्यासाठी ज्यावेळेस फुल सेटिंग होतं, फळांची अशा पद्धतीने क्वालिटी असेल किंवा असं सेटिंग झालेलं आहे, याच दरम्यान तुम्हाला त्या ठिकाणी साधारणतः पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, पौर्णिमेच्या 2 दिवस अगोदर किंवा अमावस्येच्या 2 दिवस अगोदर तुम्हाला 2 फवारण्या सांगतो. पहिली फवारणी त्यामध्ये घ्यायची आहे फिनिक्स हायटेकचा पॉवर किंग 250 मिली, नुवान 150 मिली. नुवान मिळत नाहीये, बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट येत्या. बायोलॉजिकल नुवान, नुऑक्स नावाने भरपूर मार्केटमध्ये उपलब्ध आहे, त्याचा वापर गॅस पॉयझनिंगसाठी करा पॉवर किंग सोबत. त्यानंतर 8 ते 12 दिवस जाऊ द्या. 8 ते 12 दिवसानंतर वायोगो 80 मिली, मोएंटो ओडी 200 मिली असा एक स्प्रे घ्या. फळ ज्यावेळेस फुगायची परिस्थिती आहे, फळाचे पालनपोषण झालं पाहिजे, फळ फुगलं पाहिजे, चांगल्या क्वालिटीचा माल आपला बाजारात गेला पाहिजे. त्यासाठी 50-55 दिवसाला एकरी 5 लिटर फोस्ट्रोक, 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि 4 किलो गूळ अशा पद्धतीमध्ये त्या ठिकाणी तुम्ही ते ॲप्लिकेशन देऊन घ्या स्लरीच्या माध्यमातून. अमितजी, परत एकदा तुमच्याकडे येतो. डॉक्टर किसानच्या माध्यमातून टोमॅटोचा प्लॉट आहे, सिमलाचा आहे, सिमला सुरू झाली. एकंदरीत तुम्ही भरपूर दिवसाचा तुमच्याकडं शेती करण्याचा अनुभव आहे. तुमच्या भागामध्ये गुजरात आणि मुंबई दोन्ही बाजूनी पाऊस येतो सातत्याने, डोंगर भाग आहे, पण या सातत्याने येणाऱ्या पावसामध्ये डॉक्टर किसानचं वेळापत्रक, बुरशीनाशक असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, सिमलामध्ये असेल, टोमॅटोमध्ये, एकंदरीत इतर वेळेस म्हणजे इथून मागं तुम्ही करत असलेली शेती आणि डॉक्टर किसानचं वेळापत्रक राबवल्यानंतर काय फरक जाणवला?
नक्कीच यावर्षी डॉक्टर किसानचं वेळापत्रक वापरल्यामुळं कमी खर्चात रोग कमी वाटले आम्हाला आणि हा टोमॅटोचा प्लॉट पण चांगला आहे.
आणि एक महत्त्वाची गोष्ट जे बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी सांगतो की डॉक्टर किसानचा एकच वादा, खर्च कमी उत्पन्न जादा. शेतकरी जे वेगळ्या डायरेक्शनने वारंवार फवारण्या करतात, कीटकनाशक, बुरशीनाशक, अन्नद्रव्य व्यवस्थापन, त्यामध्ये आणि डॉक्टर किसानच्या वेळापत्रकामध्ये खरंच बदल होतो का, खर्च खरंच कमी होतो का?
नक्कीच खर्च 100% कमी आहे. आम्ही दरवर्षी जे शेड्यूल वापरायचो तर त्या तुलनेत डॉक्टर किसानचा खर्च कमीच आहे आणि कमी खर्चात 100% जास्त उत्पादन मिळण्याची अपेक्षा आहे.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. गेरव्यासाठी 3 ते 4 फवारण्या सांगण्याचा मी प्रयत्न केला आणि त्या जरूर तुम्ही वापरल्यानंतर 100% रिझल्ट तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.